नमस्कार मंडळी, Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस आमच्यासाठी थोडा खास आहे, कारण आज आम्ही कुकिंग स्टॉल लावलेला आहे. 50 लोकांसाठी मस्त अशी स्वादिष्ट पावभाजी बनवली आणि माझ्या दोन्ही लेकींनी ह्या सगळ्यामध्ये मला खूप मदत केली होती. माझी मोठी मुलगी जी आहे तर तिने Italian Desert, ज्याला तिरामिसू असं म्हटलं जातं, तर ते सुद्धा खूप टेस्टी झालं होतं आणि लहान्या मुलींनी चॉकलेट कप केक आणि ड्रीम केक तयार केले होते. तर इथे आम्ही पावभाजी बनवण्यासाठी ही सगळी आदल्या दिवशीच तयारी करून ठेवली होती. 1.5-2 तास आम्ही एवढं लसूण सोलला होता आणि सगळ्या भाज्या वगैरे आम्ही जवळपास 7 वाजता आम्हाला स्टॉल लावायचा होता, तर 2 वाजता आम्ही ही सगळी तयारी करायला घेतली होती. लसणाची चटणी पावभाजीमध्ये खूप टेस्टी लागते, तर त्याच्यासाठी आम्ही भरपूर लसूण सोलून ठेवलेला आहे. आदल्या दिवशी वटाणे भिजत घातले होते, कारण फ्रेश वटाणा आम्हाला भेटलाच नाही, मग त्याच्यासाठी वटाणे भिजत घालून ठेवले. आणि काश्मीरी लाल मिरचीने भाजीला रंग खूप छान येतो आणि टेस्टही खूप मस्त येते, त्याच्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारचा वेगळा रंग भाजीत न मिसळवता काश्मीरी लाल मिर्च त्याच्यात टाकणार आहोत. तसेच इथे आम्ही भोपळा, फ्लॉवर, बटाटा ह्या सगळ्या ताज्या भाज्या मस्त चिरून त्या कुकरला शिजायला ठेवणार आहोत. 3 शिट्ट्यांमध्ये इथे भाज्या एकदम मस्त अशा शिजून जातात. त्या स्मॅशरने मस्त स्मॅश करून घेतल्या होत्या सगळ्या. आणि त्यानंतर आम्ही थोडासा जुगाड केला होता, कारण मोठे मोठे पातेले नसल्यामुळे आम्ही पुन्हा मग जे वाटाणे होते तर त्यांना 4 शिट्ट्यांमध्ये चांगले शिजवून घेतले. थोड्या वेळाने मग आम्ही आता इथे काश्मीरी लाल मिरची, लसूण, खडे मीठ, कांदा, हिरवी मिरची, आलं, टोमॅटो हे सगळं वाटून मला लसणाची चटणी तयार करायची होती. ही लसणाची चटणी जी आहे त्याच्यामुळे आपल्या पावभाजीला खरंच खूप मस्त अशी टेस्ट येत असते. आता इथे सगळ्यात अवघड काम होतं कांदा बारीक करणं, ज्याच्यामुळे खूप डोळ्यातून पाणी येतं आणि प्रत्येकजण या कामाला नको नकोच म्हणत असतं. पावभाजीसाठी लागणारा हा कांदा मी आधी थोडा वेळ मोठा मोठा असा चिरून घेतला आणि मग चॉपरमध्ये टाकायला पण सोपं जातं. मग सगळा कांदा चॉपरमध्ये टाकून बारीक करून घेतला. चॉपरमुळे खरंच काम खूप जलद आणि सोपं झालं, वेळही वाचला आणि मेहनतही कमी झाली. त्यामुळे सगळी कामं आणि सगळी तयारी जरा झटकन पूर्ण झाली. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लसणाची चटणी, ज्याच्यामुळे भाजीला खूप छान रंग पण येतो आणि ती एकदम मस्त अशी फ्लेवरफुल पण होते. लहान मुलांना थोडीशी फिक्की पावभाजी आवडते आणि मोठ्या लोकांना थोडंसं चटपटीत, तिखट, फ्लेवरफुल अशी भाजी आवडत असते. तर त्याच्यामुळे ही लसणाची चटणी वेगळी दिली जाते की जेणेकरून मुलांना थोडीशी फिक्की आणि मोठ्या लोकांना ती चटणी मिक्स केल्यानंतर जरा फ्लेवरफुल अशी टेस्ट येते, म्हणून आपण ही चटणी तयार केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलर येण्यासाठी म्हणून पण आपण ह्या चटणीचा वापर केलेला आहे.
ही चटणी जी आहे तर आपण ही तेलात आणि बटरमध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची. तर लसणाचा, कांद्याचा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींचा कच्चेपणा जाईपर्यंत साधारण 10 मिनटं ती चांगली मंद गॅसवर परतत राहायची आणि मग साईडने पूर्णपणे त्याला तेल सुटलं आणि रंग असा छान आला की मग आपली चटणी पूर्णपणे झालेली आहे असं समजून गॅस बंद करून घ्यायचा. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या लसणाच्या चटणीला एकदम मस्त असा भन्नाट कलर आलेला आहे. कलर बघूनच खावीशी वाटते आणि तोंडाला पण पाणी सुटलेलं आहे. आता आपण भाजीच्या तयारीला लागूया. आपण जी चटणी तयार केलेली आहे तर त्याच्यातली साधारण एक वाटी भरून आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. आपण ती पावभाजीमध्ये ॲड करणार आहोत. इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि भरपूर असं बटर टाकलेलं आहे. आलं लसूण कुटून घेतलेलं आहे आणि त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान ते तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. आता ह्याचा कच्चेपणा पूर्णपणे गेल्यानंतर आपण जी चटणी एक वाटी भरून तयार केली होती तर तीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. इथे एक एक करून आपण सगळ्या भाज्या ॲड करून घ्यायच्या आहे. उदाहरणार्थ आपण जो कांदा चॉप करून घेतला होता तर त्याच्यातला निम्मा कांदा आपण ह्या भाजीमध्ये मिक्स करणार आहोत आणि बाकीचा जो कांदा आहे तर तो भाजीवर देण्यासाठी म्हणून एका टिफिनमध्ये आपण भरून घेणार आहोत. सिमला मिरचीसुद्धा आपण बारीक चॉप करून घेतली होती तर ती आणि टोमॅटो हा सुद्धा आपण भाजीमध्ये चांगला आता फ्राय करून घ्यायचा आहे. ह्याचा पूर्णपणे ओलावा कमी होईपर्यंत या भाज्या थोड्याशा शिजायला आल्या की मग ह्याच्यामध्ये आपण सगळे मसाले ॲड करून घेणार आहोत. 10 ते 15 मिनटं भाज्या चांगल्या परतून झाल्यानंतर आपण सगळे मसाले ॲड करणार आहोत. इथे आपण एव्हरेस्टचा पावभाजी मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, जी माझ्याकडे ऑलरेडी काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ज्याच्याने कलर पण खूप छान येतो. त्यानंतर कांदा लसूण मसाला जो असतो तर तो मी टाकलेला आहे आणि घरातला जो काळा मसाला आहे तर तो सुद्धा त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि थोडंसं खडे मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळे मसाले चांगले एकजीव होईपर्यंत पुन्हा आपण परतत राहायचं आहे. भाजीला छान असं फ्लेवर आला मसाल्यांचा की मग आपण बाकीच्या सगळ्या भाज्यांमध्ये आपण हे ॲड करणार आहोत. आता इथे माझ्याकडे मोठे भांडे जास्त नसल्यामुळे मी ही भाजी जी आपण तयार केलेली आहे तर ती आपण ज्या मोठ्या पातेल्यामध्ये भाज्या शिजवून घेतल्या होत्या तर त्याच्यात आपण थोडं थोडं करून हा मसाला ॲड करणार आहोत.
इथे जशी माझी पावभाजीची तयारी चाललेली आहे आणि घरात एकदम मस्त घमघमाट सुटलेला आहे भाजीचा. पावभाजी मसाला टाकल्यानंतर खालपर्यंत वास जातो की हां, इथे आता पावभाजी तयार केलेली आहे म्हणून. तर एकदम फ्लेवरफुल आणि सुगंधित अशी पावभाजी आपल्या इथे रेडी होती आहे. तसंच माझ्या बाजूला माझ्या दोन्ही मुलीसुद्धा काही ना काहीतरी काम करतायत. एक जण ड्रीम केक आणि चॉकलेट केक तयार करते आहे कप केकमध्ये आणि दुसरी एक डेझर्ट बनवणार आहे ज्याचं नाव आहे तिरामिसू. तो एक इटालियन प्रकार आहे. तर तुम्हाला सांगते, हे जेव्हा सगळ्या गोष्टी इतक्या इझिली विकल्या गेल्या आणि लोकांना खूप म्हणजे खूप प्रचंड आवडल्या, सगळ्यांनी तोंड भरून भरून कौतुक केलं. तर ह्याच्यातच सगळा खरा आनंद येतो की आपण जी मेहनत करतो तर त्या मेहनतीचं खरं फळ तेच असतं की जेव्हा लोकांना ती गोष्ट आवडते आणि स्वतःहून लोकं जेव्हा सांगायला येतात की खरंच खूप छान झालेलं आहे, तर त्याच्यातून आपल्या कष्टाचं चीज काहीतरी झाल्यासारखं आपल्याला वाटतं आणि मस्त असं मनाला पण एक समाधान भेटतं. इथे आपल्या भाजीला रंग एकदम मस्त असा आलेला आहे आणि स्टीलचं पातळ पातेलं असल्यामुळे खाली भाजी लागू नये म्हणून कंटिन्यू इथे भाजी हलवती आहे. थोडी सुद्धा भाजी लागली तर भाजीला तो वास लागला की पूर्ण मजाच त्याची निघून जाते. त्याच्यामुळे कंटिन्यू ही भाजी आपण हलवत राहतोय. भाजी उकळलेली आहे आता. इथे केकची तयारी चालू होती. छोटे छोटे कपकेक तयार केले होते, चॉकलेट केक आणि ड्रीम केक असे बरेचसे केक म्हणजे जवळपास 19-20 केक तयार केले होते. आणि एका बाजूला तिरामिसूची तयारी चालू होती, ज्याच्यामध्ये लेडी फिंगर लागतं. तर त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी असतात, मैदा, शुगर आणि अजून बरंच काही. तर त्याच्यासाठी लेडी फिंगर माझी मुलगी तयार करत होती. खाली बेकिंग करायला ठेवलं होतं आणि वरती कपकेक बेक करायला ठेवले होते. छान केक असे मस्त फुलले होते आणि तिरामिसूचे जे खालचे लेडी फिंगर होते ते सुद्धा बिस्किटसारखेच आणि चवीला खूप छान झाले होते. सगळ्यांना सगळ्या गोष्टी खूप आवडल्या. आणि तिरामिसूसाठी सुद्धा जी क्रीम इथे फेटणं चालू होतं, जी दोन्हीच गोष्टींना लागणार होती, म्हणजे कपकेकसाठी पण लागणार होती आणि तिरामिसूसाठी सुद्धा ही क्रीम लागणार होती. तर अशा पद्धतीने हे तिरामिसूचे बिस्किट्स आहेत ना, तर ते कॉफीमध्ये डीप केले होते. कॉफी आणि पाण्यामध्ये डीप करून करून त्याच्या लेयर्स लावल्या होत्या आणि मग नंतर हे जे बॅटर तयार केलेलं आहे तर त्याच्या लेयर्स तयार केल्या होत्या आणि मग ते सगळं बेक झाल्यानंतर फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवलं होतं आणि नंतर वरतून मग कोको पावडरने स्प्रेड करून त्याचे कट पीस केले होते आणि ते सगळे आम्ही छानपैकी सगळ्यांनी ते घेतले आणि त्याला खरंच खूप छान असा रिस्पॉन्स होता. लोकांना खूप आवडले होते. लोक शेवटी संपल्यानंतर पण बरेच जण लोक म्हणजे मागायला आले होते. इथे बाकीच्या गोष्टींसाठी म्हणजे सॅलड वगैरे ज्या लागणार होतं पावभाजीसाठी, तर त्याची कटिंग वगैरे चालू होती. सगळं झाल्यानंतर खरंच वेळ म्हणजे खूपच कमी होता. किती जरी वेळ असला ना अशा गोष्टींसाठी, तर तो वेळ खरंच कमी पडतो. हे सगळं झाल्यानंतर आम्ही पावांसाठी थोडीशी धावपळ झाली. वरती येऊन पाव भाजणं, पुन्हा खाली घेऊन जाणं आणि अशा पद्धतीने रिस्पॉन्स चांगला भेटला. लोकांना पण खूप आवडलं आणि थोडी धावपळ झाली पण मजा आली. काहीतरी नवीन एक्सपिरियन्स भेटला. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.